हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला खूप सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. पारंपरिक रेसिपी आहे, श्राद्ध पक्षासाठी केली जाते आणि श्राद्ध पक्षासाठीच केली पाहिजे असं काहीच नाही. आपण ती पौष्टिक रेसिपी आहे, आपण ती केव्हाही बारा महिन्यात करू शकतो. आमच्याकडे आजही रेसिपी श्राद्ध पक्षासाठी केली जाते आणि इतर वेळेसही आम्ही ती अगदी आवर्जून करतो. पूर्वी जे आपले आजी पणजी ज्या होत्या ना, त्यांना काय कुठलीही गोष्ट टाकून चालत नव्हतं, म्हणजे ते टाकतच नव्हते. त्याचा काहीतरी उपयोग होईल, ती काहीतरी आपल्याला उपयोगी पडेल असाच स्वभाव होता पूर्वी प्रत्येकाचा. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे डांगराच्या सालीची किस. त्याला डांगराचा किसही म्हणतात किंवा डांगराच्या सालीची चटणी पण तुम्ही कुरकुरीत चटणी असंही म्हणू शकता. तर मी आज छान अशी डांगराची भाजी बनवली, त्याचाच हा किस आहे. खूप जण काय करतात ना, डांगराचं जे साल असतं ना ते काढून फेकून देतात, तर तसं नाही करायचंय. किसून असं बारीक वरचं साल आहे ना किसून घ्यायचंय. तुम्ही जाड किसणीने करा, बारीक किसणीने करा, कुठल्याही किसणीने करा, असं किसून ठेवायचंय आणि याची छान अशी कुरकुरीत मस्त अशी चटणी तयार होती. तर तुम्ही म्हणाल आपल्याकडे तर पावशेरच भाजी लागती, मग एवढ्या एवढ्या सालीची कशी चटणी बनवायची? तर तुम्ही काय करू शकता, प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा तुम्ही असं डांगराची भाजी कराल ना तेव्हा तेव्हा असं किसून ठेवायचंय आणि एका ताटात पसरून ठेवायचंय. अगदी एक ते दोन दिवसातच हा किस लगेच वाळतो. याला उन्हातच वाळवलं पाहिजे असंही काही नाही. तुमच्याकडे ऊन येत असेल तर नक्की उन्हात वाळवा, आणि जर तुम्ही सावलीत जरी ठेवला ना तरी सुद्धा हा किस लगेच ताटात वाळून जातो दोनच दिवसात असा, आणि टिकतो पण भरपूर. म्हणजे तुम्ही दोन तीन वेळेस जेव्हा भाजी बनवाल तर दोन तीन वेळची जेव्हा साल साचेल ना तेव्हा तुम्ही अशी चटणी करू शकता. खूप सुंदर चटणी तयार होते आणि पौष्टिक पण. तर त्यासाठी इथं घेतलेले डांगराचं साल छान किसून घेतलेलं आहे ते. त्यानंतर थोडासा घेतलाय कढीपत्ता, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं घेतलंय आलं किसून घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी जे आपल्याला लागतं जिरं मोहरी, बस एवढंच सामान लागतं. थोडेसे घ्यायचे आपल्याला पांढरे तीळ. इथे तुम्ही दाण्याच्या कुटाचाही वापर करू शकता. शेंगदाणे अर्धे असे जाडसर किंवा मग मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ एक चार तास भिजवून ती पण घालू शकता, ती पण छान लागते. अर्धी पळी तेल आपल्याला कढईत टाकून घ्यायचंय. पाव चमचा टाकायची मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला टाकून घ्यायचंय अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, आलं. आता हे छान एक मिनिटासाठी परतून घ्यायचंय. आता एक मिनिट परतणं झालं की यातच टाकून घ्यायचंय आपल्याला एक ते दीड चमचा तीळ. तीळ पण छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. अर्धा मिनिट तीळ परतले की लगेच टाकून घ्यायचं आहे आपण कर किसून घेतलेला डांगराचा किस. हा वाळलेला किस पण मी टाकून घेतेय. टाकून घ्यायचं चवीनुसार मीठ. मीठ थोडं टाका, कारण डांगराचे साल असते ना, ती जेव्हा आपण फोडणी देऊन करतो ना ती अगदी थोडी होते कर झाल्यानंतर, त्यामुळे मीठ चवीनुसार थोडंसंच टाका, लागलं तर परत टाकता येईल. थोडीशी टाकायची धन्या जिऱ्याची पावडर. पाव धन्या जिऱ्याची पावडर असली तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही. आता छान तीन ते चार मिनिटं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचंय. यावर झाकण पण ठेवायचं नाहीये. झाकण ठेवलं तर त्याला वाफ येईल आणि त्याचं पाणी खाली पडलं तर ते कुरकुरीत होणार नाही, म्हणून झाकण न ठेवताच अशी छान मीडियम गॅसवर आपल्याला परतून घ्यायची आहे. बघा तीन ते चार मिनिट झालेले आहेत. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत आपली चटणी तयार आहे. अशी चटणी नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. डब्याला देण्यासाठी पण तुम्ही वापर करू शकता. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.